कुपवाड येथील अष्टविनायक नगर गल्ली क्रमांक 2 ड्रेनेजची योजनेची लाईन टाकल्यामुळे ते पूर्ण अष्टविनायक नगर, गंगानगर, पार्श्वनाथ नगर, शारदा सोसायटी, श्यामनगर, विद्यानगर अंतर्गत रस्ते, ज्ञानेश्वर कॉलनी असे, विकास कॉलनी असेल, हे पूर्ण खराब झालेले आहेत. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त परवा या भागाला भेट दिली व कॉन्ट्रॅक्टरने काम 8 दिवसात पूर्ण करावे व नागरिकांना जाता येता येईल अशी व्यवस्था करावी असे आदेश दिले असता, परंतु जिथे जिथे ड्रेनेज लाईन टाकले तेथे तेथील चरी न मुजवल्यामुळे नागरिकांना हा त्रास होत आहे. कारण हा मेन मुख्य रोड आहे. या रोडवरून आता मोटरसायकलसुद्धा नागरिकांना घेऊन जाता येत नाही. त्यामुळे नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नगर मेन रोड गल्ली क्रमांक 3, अष्टविनायक नगर गल्ली क्रमांक 2, कुपवाड ड्रेनेज योजनेची पाण्याची ड्रेनेज योजनेची लाईन टाकल्यामुळं सगळे रस्ते संपूर्ण अष्टविनायक नगर, गंगानगर, पार्श्वनाथ नगर, शारदा सोसायटी, श्यामनगर आणि विद्यानगर आणि अंतर्गत रस्ते, ज्ञानेश्वर कॉलनी असेल, जे विकास कॉलनी असेल, हे पूर्ण खराब झालेले आहेत. आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेबांनी परवा या भागाला व्हिजिट दिली. कॉन्ट्रॅक्टरने काम 8 दिवसात संपवतो असं आश्वासन दिलं, परंतु जिथं जिथं ड्रेनेज लाईन टाकल्या त्या भागातल्या चरी न मुजवल्यामुळं नागरिकांना घरलासुद्धा जाता येईना झाली. इतकी दैना अवस्था उडालेली आहे. कालचा मोठा पाऊस आणि आताही पाऊस येणार असं वातावरण तयार झालेलं आहे. मी आयुक्त साहेबांना विनंती करतोय की ताबडतोब ड्रेनेज ठेकेदारांना या चरी मुजवून लोकांना जाता येता येईल अशी व्यवस्था करावी, कारण हा मेन मुख्य रोड आहे. या रोडवरून आता मोटरसायकलसुद्धा नागरिकांना घेऊन जाता येईना झाले आणि जीव मुठीत घेऊन जायची वेळ आलेली आहे. याच्यापासून नागरिकांची मुक्तता करावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल नागरिकांना घेऊन, अशी माझी प्रशासनाला आणि ड्रेनेज ठेकेदाराला तात्काळ काम चालू करण्याचे आदेश द्यावे अशी विनंती आहे.